आपलं जीवन या पाण्याच्या प्रवाहासारखं आहे. जसं पाणी जर वाहतं असलं तर ते स्वच्छ असतं, निर्मळ असतं. आपण बघू शकतो की यामध्ये कुठल्याच प्रकारचं जे आहे तर आता म्हणजे गंदगी नाही आहे. तसंच आपल्या जीवनाचं आहे मित्रांनो. जर आपण रेग्युलरली असे चालत राहिलात, म्हणजे वॉकिंग करत राहिलात तर आपलं लाईफ जे आहे असं निरोगी राहील. या पाणी जसं हे स्वच्छ आहे तर या पाण्यापासून मित्रांनो हा धडा आपण घेतला पाहिजे. प्रवाहित असल्यानं कारणामुळं त्यामध्ये कचरा किंवा इतर गोष्टी ज्या आहेत त्या राहत नाहीत. तसंच आपल्या जीवनाचं आहे. आपली वॉकिंग चालू ठेवा, आपली रनिंग चालू ठेवा आणि आपलं आरोग्य सुधारा.
मित्रांनो, तसंच सरांनी जे सांगितलं की बाबा आपलं जर आपलं शरीर जर स्वच्छ ठेवायचं असलं तर तुम्हाला पाण्याच्या प्रवाहासारखं या प्रवाहासारखं तुम्हाला वाहावं लागेल, यामुळे तुमच्यात कोणतीच घाण वगैरे साचणार नाही. तसेच मित्रांनो, आपले जे विचार आहेत हे विचारसुद्धा आपण या पाण्याच्या प्रवाहाचा जो आपल्याला आदर्श आहे की ते सतत वाहत राहते आणि स्वतःला स्वच्छ करत राहते. त्यामुळे आपले जे विचार आहेत ते सुद्धा या पाण्याप्रमाणे राहू द्या, प्रवाहित राहू द्या. नवीन नवीन अभ्यास करायचा, चांगले पॉझिटिव्ह विचार करायचे, अध्यात्माचा थोडासा का क- संगत घ्यायची आणि आपले विचार स्वच्छ ठेवा. आपले विचार दूषित होऊ देऊ नये, कारण आपलं जर विचार दूषित झाले तर आपलं पूर्ण व्यवहार बी दूषित होतो. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहासारखा आपले विचार शुद्ध ठेवा आणि आपली प्रतिमा उंचावा. धन्यवाद.